19 फेब्रुवारी 2000.
भवानी मातेचा तो लेक, भवानी मातेचा तो लेक मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार. त्यांनी तोरणा किल्ला बांधला. त्यांनी
आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मुजरा. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श शासनकर्ता आणि मराठा साम्राज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मुजरा. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे असे होते. माता जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे शिवबांचे व्यक्तिमत्व आदर्श घडवले. शिवाजी महाराजांनी जिजाऊंचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि ती सत्यात उतरवली आणि ती सत्यात उतरवली. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. गनिमी कावा आणि बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. बळकट इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी अनेक किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा महाल असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले, असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. 6 जून 1674 रोजी, 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला आणि जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. शिवरायांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला नवी प्रेरणा आणि उत्साह देतात, नवी प्रेरणा आणि उत्साह देतात. त्यांच्यासाठी एवढे शब्द बोलतानाही माझे शब्द अपुरे पडतात. म्हणतात ना की शब्द हे पडते अपुरी अशी शिव
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर व विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे स्थापना व राजे होते. त्यांचा
भवानी मातेचा तो लेक, भवानी मातेचा तो लेक मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. आज 19 फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार. त्यांनी तोरणा किल्ला बांधला. त्यांनी.